अरे बाबानो, ऐका, सायलेन्स जरा, सायलेन्स ठेवा. हे बघा, आज तुम्हाला का नाही एक सॉलिड विषय दाखवणार आहे मी. काय झालं, आमचा आज आउटडोर शूट होता, Night Shift आहे, Night Shift film सिटीमध्ये. इकडे पार्किंगची इकडे मी गाडी लावली, या इथं गाड्या लावून इथं या इथं झाडीत नाही बिबट्या दिसला, बिबट्या. आयुष्य सांगतो बिबट्या तुम्हाला दाखवतो, पण सायलेन्स ठेवा, नाही तर अंगावीला. एक मिनिट, एक मिनिट. हे बघा इथं नीट बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा इथं. आईला आयुष्य सांगतो, इथंच बघितलं होतं मी नीट, इथंच होता रे. कुठे गेला मग? इथंच होता खरं, शपथ सांगतो. हे एक मिनिट, इकडं आवाज येतो, इकडं इथं असणार आहे. सायलेन्स मध्ये बघा, सायलेन्स मध्ये. हे तर पर्णी काय?